तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज मी बनवणार आहे गुळांबा. गुळांबा तुम्ही खाल्लेलाच असणार आहे. आता सीझन पण आलेला आहे, उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत, कैऱ्या आल्या असतील झाडांना. तर आमच्या शेतातल्या मी थोड्या कैऱ्या आणलेल्या आहेत, त्याचे मी गुळांबा बनवणार आहे. तर तुम्ही बघा हा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला समजेल. चालू करूया आपण रेसिपीला. हे कैऱ्या आहेत ते मी कापून घेतलेले आहेत, तर धुवून घ्या आधी, मग कापून त्याच्या खापा करून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी टाकूया. तुम्हाला आवडतं का गुळांबा? तुम्ही खाल्ला का कधी? खाल्ला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे कैऱ्या आपण त्याच्यामध्ये टाकूया. त्यात आपण थोडीशी हळद टाकूया. चांगलं त्याला हलवून घेऊया आपण. तर मी हा गूळ घेतलेला आहे, त्याला फोडला आहे आणि असं बारीक करून थोडंसं आपण हे त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता गुळाशिवाय गुळांबा कसा होणार, त्यामुळे आपण हे सगळा गुळ याच्यामध्ये टाकूया आणि त्यांना चांगलं हलवू. तुम्ही बघू शकता गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता ते एकदम पूर्ण एकजीव होणार आहे त्याला मस्तपैकी. मला तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला पण व्हिडिओ बघून पाणी सुटलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी याच्यामध्ये चार ते पाच कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि पावशेर किंवा आतपाव गूळ बस झाला, जसं लागा आपल्याला लागेल तसं आपण गूळ त्याच्यामध्ये टाकूया. कोणाला जास्त गोड पाहिजे, कोणाला थोडंसं आंबट पाहिजे, त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये गूळ टाकू शकता.
ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो कारण की कैऱ्या आहेत, कडक असतात थोड्याशा, त्यामुळे जरा वेळ लागेल. दहा ते पंधरा मिनिटं शिजायला लागतील. आपण ह्याला आता शिजू देऊया. जसं तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला मला सपोर्ट करताय तसं तुम्ही मला मोठ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा. मी माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला मी टाकत राहील आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता ह्यातलं पाणी अजून आहे. हे पूर्ण पाणी आटे आटेपर्यंत आपण त्याला असंच हलवत राहायचं आणि थोडंसं झाकण ठेवून पाणी संपे पाणी संपायची वाट बघायची. आपण त्याच्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं शिजू देऊया चांगलं. ते लवकर शिजेल आणि आपल्याला गुळांबा खायला भेटेल. तर आपला तिखट गोड आंबट गुळांबा तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.